नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण Nifty, bank Nifty, fin Nifty व निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या चारही इंडेक्समध्ये वीकली आणि डेली टाइम फ्रेममध्ये विश्लेषण करणार आहोत. या व्हिडिओच्या व्हिडिओ तयार करण्यामागचा उद्देश असा आहे की या चारही इंडेक्समध्ये येणाऱ्या काळामध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते, कुठे सपोर्ट घेतला जाऊ शकतो, कुठे रेझिस्टन्स फेस करायला लागू शकतो, चालू असणारा ट्रेंड असा चालू राहिला तर कोणत्या लेवल्स येऊ शकतात, रिव्हर्सल येणार असेल तर कोणत्या लेवलपासून येऊ शकतं, ह्याविषयीची अतिशय डिटेल अशी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण घेण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळे आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे आणि आपण सर्वांनी तो शेवटपर्यंत अजिबात स्किप न करता पूर्ण पाहावा. मात्र या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket Marathi च्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत, तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket Marathi च्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे, आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज शुक्रवारी मार्केटमध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व येणाऱ्या काळामध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. काल आपण निफ्टीसाठी जे इम्पॉर्टंट लेवल दिलेल्या होत्या त्यामध्ये वरच्या बाजूला ही लेवल इम्पॉर्टंट लेवल म्हणून दिलेली होती. ही लेवल होती एकवीस हजार दोनशे सत्याऐंशीची, आपण एकवीस हजार दोनशे पंच्याहत्तरची लेवल आहे असं समजलेलं होतं. खालच्या बाजूला आपण ही इम्पॉर्टंट लेवल म्हणून दिलेली होती, ही लेवल होती एकवीस हजार एकशे ब्याऐंशीची, एकवीस हजार एकशे पंच्याहत्तरची लेवल आहे असं आपण समजलेलं होतं. म्हणजे खाली एकवीस हजार एकशे पंच्याहत्तर वर एकवीस हजार दोनशे पंच्याहत्तर असं आपल्याला शंभर पॉईंटची इम्पॉर्टंट झोन तयार झालेला होता. त्यामुळे शंभरपेक्षा जास्त थोडंसं अंतर असल्यामुळे आपण इथे एक सेंटर लाईन सुद्धा काढलेली होती आणि ही सेंटर लाईन कुठली होती, एकवीस हजार दोनशे चौतीसच्या आसपास. आज बघू शकता या आपल्या वरच्या इम्पॉर्टंट लेवलच्या थोडंसं वर आपल्याला गॅपअप ओपनिंग झालं, ओपनिंग नंतर थोडंसं वर जाण्याचा प्रयत्न केला, खाली आलं, साधारण सेंटर लेवलच्या थोडंसं वर सपोर्ट घेतला गेला आणि त्यानंतर मार्केटमध्ये एक यू टर्न बघायला मिळाला आणि मार्केटमध्ये तेजी झाली. आणि तुम्ही बघू शकता की ही तेजी कुठपर्यंत झाली तर आपलं पहिलं टार्गेट जे होतं एकवीस हजार तीनशे पंचवीसचं ते अचीव झालं, एकवीस हजार तीनशे पंच्याहत्तर हे दुसरं टार्गेट सुद्धा अचीव झालं. सर्वसाधारणपणे दोन टार्गेट अचीव झाल्यानंतर आपल्याला थोडंसं जर नॉर्मल मार्केट असेल तर ह्या नॉर्मल मार्केटमध्ये थोडंसं पॉज घेतला जाऊ शकतो, ही गोष्ट सुद्धा लक्षात ठेवायची. त्याचसोबत ही गोष्ट सुद्धा लक्षात ठेवायची आहे की आपल्याला ही जी तेजी होत होती ही कंटिन्युअस तेजी झाली होती आणि कालचंच आज आपल्याला सकाळी फॉलोअप बघायला मिळालं आणि त्यानंतर एवढी तेजी झाल्यानंतर एकदा थोडंसं प्रॉफिट बुकिंग येणं अपेक्षितच होतं आणि एकवीस तीनशे पंच्याहत्तरच्या जवळ रेझिस्टन्स घेऊन आपल्याला प्रॉफिट बुकिंग बघायला मिळालं. तुम्ही बघू शकता की इथून आलं, पहिल्यांदा या वरच्या इम्पॉर्टंट लेवलपाशी सपोर्ट घेतला गेला, तिथनं पुन्हा बाउन्स आला, पुन्हा आपल्याला हे झालं, मग सेंटर लेवल जी आहे तिथे सपोर्ट घेतला गेला. म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आपल्या सगळ्या लेवल्स आहेत, या लेवलला मार्केट कशा पद्धतीनं रिस्पेक्ट करतं, तिथे सपोर्ट किंवा रेझिस्टन्स कशा पद्धतीनं घेतं आणि त्यानंतर पुन्हा बाउन्स आला, पुन्हा आपण बघू शकतो की ह्या दुसऱ्या टार्गेटच्या जवळ गेल्यानंतर मग थोडंसं पुन्हा प्रॉफिट बुकिंग आलेलं आहे आणि साधारणपणे एकवीस हजार तीनशे पन्नासच्या आसपास आपल्याला इथे क्लोजिंग बघायला मिळालं. तर हे झालं आज दिवसभरामध्ये कशा पद्धतीनं मुवमेंट झाली. आज सुद्धा व्होलाटाईल मुवमेंटच आपल्याला बघायला मिळाली. म्हणजे काल खूप मोठी तेजी झाल्यानंतर म्हणजे मार्केटमध्ये एक मोठी मंदी झाली, त्यानंतर एक चांगली रिकव्हरी आली आणि त्यानंतर आज व्होलाटाईल मुवमेंट आपल्याला बघायला मिळाली. कारण पहिलं खाली आलं, मग वर गेलं, परत खाली आलं, परत वर, अशा पद्धतीनं मुवमेंट झालेली आहे. आता येणाऱ्या काळामध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं आता आपण विश्लेषण करणार आहोत. तर त्याच्यासाठी मी तुम्हाला ह्या सर्व लेवल्स काढून टाकतोय आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला ह्या लेवल्स सुद्धा काढून टाकायच्या आहेत. आणि आता आपण बघणार आहोत की येणाऱ्या काळामध्ये निफ्टीमध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते. अगदी तुम्ही स्ट्रेट फॉरवर्ड जर बघायला गेला तर तुमच्या असं लक्षात येईल, मी थोडंसं झूम आउट करतोय म्हणजे तुम्हाला सर्व लेवल्स दिसतील. तर मार्केटमध्ये आपल्याला ह्या आसपास एक हाय बनला होता, इथे बघू शकता एकवीस हजार सहाशेच्या थोडंसं खाली आपल्याला एक हाय बनला होता. त्यानंतर तुम्ही इथे बघ-, बघू शकता की त्यानंतर इथे एक लो बनलेला होता, म्हणजे साधारण वीस हजार नऊशे पंच्याहत्तरच्या आसपास आपल्याला हा लो बनला होता. आणि हा हाय आणि हा लो याच्यामध्ये आपल्याला असं दिसतंय की सध्या आपण बरोबर मधोमध ट्रेड करतोय. तर आता दोन्हीकडे जात असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की थोडं व्होलाटाईल राहण्याची शक्यता जास्त आहे. त्यातच आपल्याला काय आहे, मंथली एक्सपायरी पुढच्या आठवड्यामध्ये आहे. पुढच्या आठवड्यामध्ये सोमवारी सुट्टी असल्यामुळे ख्रिसमस निमित्त आपल्याला डायरेक्ट मंगळवारी मार्केट चालू होणार आहे. तर त्याच्यामुळे काय होऊ शकतं, मंगळवार, बुधवार, गुरुवार असं, त्यामुळे व्होलॅटिलिटी आपल्याला गुरुवारी एक्सपायरी असल्यामुळे निफ्टी आणि बँक निफ्टीची आपल्याला थोडीशी व्होलॅटिलिटी, अं, बघायला पुढच्या आठवड्यात मिळू शकते. मध-, मधोमध आहोत, आपल्याला दोन्हीकडे जाण्याची आता चांगली संधी आहे.
तर त्याच्यामुळे कदाचित पुढच्या आठवड्यात काय होईल, ऑप्शन सेलरच्या दृष्टीनं हा महत्त्वाचा आठवडा असेल, कारण हा लो कदाचित तोडला जाणार नाही, हा हाय कदाचित तोडला जाणार नाही आणि ह्या लेवलमध्येच आपल्याला कुठेतरी निफ्टी ट्रेड करताना दिसू शकतं. म्हणजे जसं एक्सपायरीला मंथली एक्सपायरीच्या दृष्टीनं ज्या पद्धतीनं सेटअप तयार व्हायला पाहिजे तशा पद्धतीचा सेटअप झालाय, एक टॉप बनवलाय. म्हणजे जे ऑप्शन सेलर असतात ते काय करतात, ह्या लेवलचा कॉल सेल करतात, ह्या लेवलचा पुट सेल करतात. किंवा आता हे झालं आपल्याला स्ट्रँगल, स्ट्रॅडल जर बनवायचं असेल तर ते काय करतात, जिथे आत्ता मार्केट आहे सेंटर लेवल असते तिथलाच कॉल आणि पुट सेल करतात. वेगवेगळ्या पद्धती असतात त्याच्यामध्ये. तर आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की आता आपल्याला थोडंसं सावध राहायचं आहे पुढच्या आठवड्यात. पुढच्या आठवड्यात आपल्याला छोट्या छोट्या टार्गेटसाठी ट्रेड करायचा आहे, एकदम मोठ्या टार्गेटसाठी ट्रेड करायचा नाही आहे. जोपर्यंत ही लेवल ब्रेक होत नाही वरच्या किंवा ही लेवल खालच्या दिशेनं, तोपर्यंत आपल्याला सावध राहायचं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट ही झाली एक गोष्ट. दुसरी महत्त्वाची गोष्ट आपल्याला काय दिसते, आता इथे आपल्याला एम किंवा डब्ल्यू पॅटर्न बनवू शकतोय. इथून तुम्ही बघू शकता इथपर्यंत खाली आलं, इथून जाऊन इथपर्यंतच आलंय. आता काय होऊ शकतं, एक शक्यता अशी आहे की हे इथून खाली जाईल आणि आपल्याला एम पॅटर्न तयार होईल. म्हणजे हा हाय, पहिला हाय वर आहे, दुसरा हाय आपल्याला खाली आहे, एम पॅटर्नचा ब्रेकआउट परफेक्ट पद्धतीनं येऊ शकतो. ही झाली एक शक्यता. दुसरी शक्यता काय, म्हणजे पहिलं मी तुम्हाला लांबचं सांगितलं की हा हाय आहे, हा लो आहे, बरोबर. आता मी जवळ सांगतोय की इथल्या इथे आपल्याला कसं ओळखायचं की कोणत्या दिशेनं जाण्याची शक्यता जास्त दिसते. तर ही पहिली शक्यता आहे की एम पॅटर्न बनेल, मग सेलिंग कंटिन्यू होईल आणि मग येणाऱ्या काळामध्ये आपल्याला पुन्हा एकवीस हजारची लेवल टेस्ट करायला टेस्ट करताना बघायला मिळू शकते. आता आपल्याला दुसरी पद्धत लक्षात घ्यायची की आता काय झालंय, इथपर्यंत खाली आलंय, इथपर्यंत वर गेलंय आणि इथपर्यंत खाली येते. कदाचित काय होईल, आणखीन थोडंसं खाली येईल आणि मग परत वर जाईल आणि इथे आपल्याला डब्ल्यू पॅटर्न तयार होईल. म्हणजे हा लो आपला खाली आहे, दुसरा लो इथे कुठेतरी तयार होईल आणि इथून मग वर जात असताना आपल्याला डब्ल्यू पॅटर्न तयार होऊन मग आपल्याला वरच्या दिशेनं मुवमेंट बघायला मिळू शकते. तर ही गोष्ट आपल्याला आता लक्षात ठेवायची आहे. तर कायम लक्षात ठेवा की जो पॅटर्न तयार होतोय त्याच्याकडे लक्ष देणं आवश्यक आहे. मार्केटमध्ये कोणतीही मुवमेंट होण्यापूर्वी आपल्याला त्याच्या आधी ते थोडंसं आपल्याला त्याचं आपण सिम्पटम्स म्हणू शकतो बघायला मिळत असतात. तर ते सिम्पटम्स आता आपल्याला इथे त्याच्यावर बारीक लक्ष ठेवायचं आहे, म्हणजे येणाऱ्या काळामध्ये कोणत्या दिशेनं ती मुवमेंट होईल हे आपल्याला लक्षात येईल. हे झालं मी पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेमवर दाखवलं. आता आपण बघूया की वीकली टाइम फ्रेममध्ये आपल्याला निफ्टी काय सांगायचा प्रयत्न करतोय. मी सगळ्यात पहिल्यांदा वीकली टाइम फ्रेम घेतली आहे. वीकली टाइम फ्रेममध्ये आपण थोडंसं झूम आउट करूया म्हणजे आपल्याला लेवल्स लक्षात येतील. तर तुम्हाला इथे लक्षात येत आहे की आपल्याला एक तेजी झाली होती, म्हणजे हा हाय ब्रेक केल्यानंतर तुम्ही बघू शकता गॅप अप ओपनिंगनं एक चांगली तेजी झाली होती.
आणि ही तेजी आपल्याला कंटिन्युअस एक दोन तीन चार पाच सहा सात सात आठवडे म्हणजे जवळजवळ दोन महिने म्हणूया, आठ आठवडे झाले की दोन महिने होतात, तर जवळजवळ आपण दोन महिने ही तेजी निफ्टीमध्ये बघत होतो आणि त्याच्यामुळे थोडंसं एकदा प्रॉफिट बुकिंग येणं आवश्यक होतं. अर्थात ही कॅन्डल जी तयार झाली आहे ही हॅमर कॅन्डल आहे, एक्झॅक्ट हॅमर कॅन्डल सारखी नाही आहे, थोडं वरच्या बाजूला जास्त आपल्याला हे दिसतंय, पण ही हॅमर कॅन्डल आहे आणि ही काही निगेटिव्ह कॅन्डल नाही आहे जरी ती रेड दिसत असली तरी. त्यामुळे आपल्याला वाट बघायची आहे की आता जोपर्यंत हा लो जो आहे एकवीस हजारचा हा जोपर्यंत ब्रेक होत नाही तोपर्यंत आपल्याला इथे थोडंसं सावध राहायचं आहे, तोपर्यंत वर जाण्याची शक्यता आपल्याला जास्त दिसते. कारण तुम्ही बघितलं तर तुम्हाला आत्ता सध्या आपण इथे आहोत, हा हाय आहे आणि हा लो आहे, आपण हायच्या जास्त जवळ आहोत, इथनं जर वर जायचं असेल तर ते जास्त जवळ दिसतंय आपल्याला, पण मार्केटमध्ये बऱ्याच वेळेला दिसतं तसं होत नाही, त्यामुळे आपल्याला सावध राहायचं आहे. आणि मी पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेमवर तुम्हाला जे दाखवलं त्याच्यावर आपण जर लक्ष ठेवलं तर हळूहळू आपल्याला लक्षात येऊ शकेल. पण आत्ता दिसताना वीकली टाइम फ्रेममध्ये निफ्टीचा चार्ट आपल्याला पॉझिटिव्ह दिसतोय. तर हे झालं निफ्टीमध्ये वीकली टाइम फ्रेम मधलं अनालिसिस. आता आपण जाऊया आणि डेली टाइम फ्रेममध्ये आपल्याला काय दिसतंय ते समजून घेऊया. डेली टाइम फ्रेममध्ये जर तुम्ही बघितलं तर आपल्याला इथे दिसतंय की एक मोठी तेजी झाली, नंतर काही दिवस इथे मार्केट साईडवेज झालं, त्यानंतर आपल्याला एक ब्रेकआउट आला, त्यानंतर एक प्रॉफिट बुकिंग आलं आणि आता आपण वर जातोय. डेली टाइम फ्रेममध्ये सुद्धा आपल्याला एम किंवा डब्ल्यू पॅटर्न बनवू शकतो. आता तुम्हाला एम किंवा डब्ल्यू पॅटर्न कसा बनवू शकतो, तर इथपासून इथपर्यंत तेजी झाली आहे, त्यानंतर इथपर्यंत खाली आलं होतं, आता इथपर्यंत वर चाललंय. आता ह्याच्यामध्ये काय होणार, आणखीन थोडंसं वर जाणार, त्यानंतर खाली येणार. खाली येत असताना आपल्याला काय होऊ शकतं, हा लो जोपर्यंत तोडत नाही तोपर्यंत एम पॅटर्न बनणार नाहीये. म्हणजे डेली टाइम फ्रेमवर जर आपण विचार करत असू तर एम पॅटर्न वर बनला तरच आपल्याला एक शक्यता दिसते की पुन्हा सेलिंग मार्केटमध्ये येऊ शकतं. डब्ल्यू पॅटर्न बनायचा असेल तर काय होईल, आपल्याला आता इथून खा हे गेलंय, इथून थोडंसं खाली येईल आणि असं परत वर जाऊ शकतं. तर इथे एक डब्ल्यू पॅटर्न सुद्धा येणाऱ्या काळामध्ये बनू शकतो. नाहीच तुम्हाला मार्केटमध्ये आणखीनच जास्त तेजी दिसत असेल किंवा होणार असेल तर एक गोष्ट लक्षात घ्या की एन पॅटर्न म्हणून सुद्धा तेजी होऊ शकते. म्हणजे हे चालू आहे असंच डायरेक्ट वर जाऊ शकतं आणि हा हाय ब्रेक करू शकतं. तर त्याच्यामुळे आपल्याला दोन्ही शक्यता आता लक्षात ठेवूनच काम करायचं आहे. तर हे झालं निफ्टीचं अनालिसिस. आता आपण काय करणार आहोत, थोडंसं पुढे जाऊया आणि बँक निफ्टीचं अनालिसिस करायला सुरुवात करूया. तर ह्या बँक निफ्टीमध्ये आज आपल्याला कशा पद्धतीनं मुवमेंट झाली ती आपण लक्षात घेऊया. वरच्या बाजूला ही लेवल इम्पॉर्टंट लेवल म्हणून आपण घेतलेली होती. ही लेवल कोणती होती, सत्तेचाळीस हजार नऊशे पंचवीसची. आपण सत्तेचाळीस हजार नऊशेची लेवल आहे असं समजत होतो. खालच्या बाजूला आपण ही लेवल इम्पॉर्टंट लेवल म्हणून घेतली होती. ही लेवल होती सत्तेचाळीस हजार सहाशे एकवीसची. आपण सत्तेचाळीस हजार सहाशेची लेवल आहे असं समजत होतो. तुम्ही बघू शकता आज ही सेंटर लाईन आपण काढलेली होती सत्तेचाळीस हजार सातशे पंच्याहत्तरच्या जवळ.
थोडंसं वर ओपन झालं, गॅप डाऊनच ओपन झालं आणि त्याच्यानंतर काय झालं, ह्या सेंटर लेवलच्या खाली ब्रेकआउट दिलं असं दाखवलं, मात्र आपल्याला त्यानंतर हा ब्रेकआउट जो होता हा फॉल्स ब्रेकआउट होता. त्यानंतर आपण बघू शकतो की तेजी झाली, या लेवलचा रेजिस्टन्स घेतला, त्याचं ब्रेकआउट पण केलं, इथे सुद्धा आपल्याला एक फॉल्स ब्रेकआउट दिसला. म्हणजे तुमच्या एक गोष्ट लक्षात येईल की आता ब्रेकआउट जे येत आहेत हे फॉल्स ब्रेकआउट येत आहेत आणि दोन्ही बाजूला मुवमेंट आपल्याला होतीये. मात्र इथे एक गोष्ट लक्षात घ्या की निफ्टीपेक्षा बँक निफ्टी आज जास्त निगेटिव्ह झालं होतं, म्हणजे कालचा आपला अंदाज जो होता हा मार्केटनं आज चुकवलेला आहे. काल आपल्याला असं वाटत होतं की निफ्टीपेक्षा बँक निफ्टी ज्यानं जास्त तेजी केली आहे, त्यामुळे बँक निफ्टी जास्त पॉझिटिव्ह आहे आणि निफ्टी जास्त आपल्याला थोडेसे म्हणजे त्या तुलनेत कमी पॉझिटिव्ह वाटत होतं. आज आपल्याला असं लक्षात आलं की निफ्टी जास्त पॉझिटिव्ह राहिलं, बँक निफ्टीनं आपल्याला निगेटिव्ह क्लोजिंग दिलं आणि हा जो आपल्याला इथे पॅटर्न तयार झाला आहे तुम्ही बघू शकता, हा पॅटर्न सुद्धा एन शेप पॅटर्न आहे आणि जर ह्याच्या खाली टिकलं तर आपल्याला आणखीन सेलिंग सुद्धा बँक निफ्टीमध्ये बघायला मिळू शकतं. तर थोडंसं आता म्हणजे काल जो दोन इंडेक्समध्ये आपल्याला डिस्क्रिपन्सी झाली होती, दोन वेगवेगळ्या दिशेने वाटत होते, आता जवळजवळ दोन्ही सारखे झाल्यासारखे झालेले आहेत. तुम्ही इथे सुद्धा बघू शकता, मी आता या सर्व लेवल्स काढून टाकतोय. तर इथे सुद्धा तुम्ही बघू शकता की आपल्याला जवळजवळ हाय आणि लोच्या मधोमध आपण आलेलो आहोत. म्हणजे जसं आपल्याला निफ्टीमध्ये झालं होतं तसंच आता बँक निफ्टीमध्ये सुद्धा आहे. इथे आपल्याला लो आहे आणि आता आपण त्या दोघांच्या मधोमध इथे थांबलेलो आहोत. तर अशा वेळेला काय होऊ शकतं, कशा पद्धतीनं मुवमेंट होते. आता इथे समजा खाली आलंय, वर गेलं, असं आलं, आता गॅप अप ओपन झालं आणि समजा इथून वर जायला लागलं तर इथे एक डब्ल्यू पॅटर्न बनवू शकतो आणि तो बनला तर तेजी होऊ शकते, नाही तर काय होईल आपल्याला एन पॅटर्नचं सेलिंग बघायला मिळू शकतं. हा जो झोन आहे हा सपोर्ट झोन आहे, त्यामुळे इथे आपल्याला थोडंसं सावध राहायला पाहिजे. ही गोष्ट जिथे आता आपल्याला क्लोजिंग आलंय हा एरिया आणि हा एरिया आपल्याला इथे साधारण ह्या एरियामध्ये तुम्ही जर बघितलं तर काय झालं होतं, इथे बराच काळ अडकून पडलं होतं, त्यानंतर वर गेलं, मग हा एरिया सपोर्ट झाला. पहिल्यांदा हा एरिया रेझिस्टन्स होता इथे, तर हा एरिया आता काय झालाय, सपोर्ट झालाय. तर तिथेच आत्ता सुद्धा काय घेतलं गेलंय, सपोर्ट घेतला गेलाय. त्यामुळे आता मंगळवारी आपल्याला बघायचंय की हा सपोर्ट टिकतो का हा ब्रेक होतो. जर हा ब्रेक झाला तर आणखीन सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं. तर अशा पद्धतीने आपल्याला इथे दिसतंय. आता आपण काय करूया, बँक निफ्टीचं सुद्धा वीकली आणि डेली टाइम फ्रेम मध्ये विश्लेषण करूया. तर इथे आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की बँक निफ्टीमध्ये आपल्याला जो वीकली टाइम फ्रेम मध्ये दिसतंय मी तुम्हाला थोडं आणखीन झूम आउट करतो. तर आपल्याला ही जी लेवल होती ह्या लेवलच्या आसपास एक ब्रेकआउट आलेला होता आणि तो ब्रेकआउट आपण वर गेलोय. आता कदाचित लेवल टेस्ट करायला खाली येतो की काय अशी परिस्थिती झाली होती, पण आपल्याला मागच्या दोन दिवसात जरासं सावरल्यामुळे आता आपल्याला हा हॅमर टाईप इथे कॅन्डल तयार झालेली दिसते. आता थोडीशी आणखीन खाली क्लोजिंग आलं असतं तर कदाचित हा ट्विझर टॉप पॅटर्न बनला असता आणि मग हा लो ब्रेक झाल्यानंतर सत्तेचाळीस हजारचा लो आहे, हा ब्रेक झाल्यानंतर मागचे दोन्ही आठवडे, हा आठवडा आणि मागचा आठवडा सत्तेचाळीस हजारचा सपोर्ट घेतलाय. जर हा ब्रेक झाला तर मग आणखीन सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की साधारणपणे आपल्याला इथे शेहेचाळीस हजार पाचशेच्या जवळपास किंवा शेहेचाळीस हजार दोनशे तीनशे तुम्हाला हा हाय बघावा लागेल किती आहे. तर इथे आपल्याला थोडासा सपोर्ट तयार आहे, कारण हे पूर्वी इथे एम पॅटर्न बनलेला होता, त्यामुळे हा जो हाय आहे हा आपल्यासाठी आता सपोर्ट म्हणून काम करणार आहे. तर त्याच्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवा की ही सत्तेचाळीस हजारची लेवल आणि ही लेवल हा आपल्यासाठी आता काय असणार आहे, एक सपोर्ट असणार आहे. तर हा सपोर्ट आपल्याला येणाऱ्या काळामध्ये कशा प्रकारे ट्रीट होतोय त्याच्यावर अवलंबून आहे. याला रिस्पेक्ट केला गेला तर इथनं वर जाऊ शकतं, जर रिस्पेक्ट नाही केला गेला तर एक सेलिंग मोठं आपल्याला येणाऱ्या काळामध्ये बघायला मिळू शकतं. तर आता त्याच्याकडे आपल्याला लक्ष देणं आवश्यक आहे. तर हे झालं निफ्टीचं वीकली टाइम फ्रेम मधलं अनालिसिस. आता आपण जाऊया आणि डेली टाइम फ्रेम मध्ये बघूया. डेली टाइम फ्रेम मध्ये काय झालंय की निफ्टीमध्ये आपण जर बँक निफ्टीमध्ये बघितलं तर आपल्याला अशी एक ट्रेंड लाईन तयार होताना दिसते हळूहळू, बरोबर. आणि इथे तुम्हाला जर बघितलं तर एक रेंज तयार झाली आणि त्याच्यामध्ये व्होलाटाईल होताना आपल्याला मार्केट दिसतंय. तर एक आपण इथे बघू शकतो की तेजी झाली आणि त्याच्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने होतंय. जर ह्या ट्रेंड लाईनच्या वर टिकत असेल तर आपल्याला आणखीन तेजी होताना बघायला मिळेल. मात्र जर ह्या लेवलच्या खाली जात असेल, साधारणपणे लक्षात ठेवा की ही जी लेवल आहे ही लेवल आपल्याला लक्षात ठेवायची आहे. पूर्वी रेझिस्टन्स म्हणून काम केलंय, आता आपल्याला ही सपोर्ट म्हणून काम करणार. ही लेवल जर खालच्या दिशेनं ब्रेक झाली तर मग आपल्याला आणखीन खाली येताना बँक निफ्टी बघायला मिळू शकते. तर ह्या गोष्टी आपल्याला आता मी मुद्दाम काय करतोय जास्त डिटेलमध्ये सांगत नाहीये, कारण माझी अपेक्षा अशी आहे की आपण आता चारशे भागांपेक्षा जास्त भाग केलेले आहेत. तुम्हाला आता हे अनालिसिस लक्षात यायला पाहिजे. जर तुम्ही कंटिन्युअस हे व्हिडिओ बघत असाल तर तुमच्या तुम्ही अनालिसिस करा, ह्या लेवल कोणत्या आहेत हे तुम्ही लक्षात घ्या. स्वतः जेवढं तुम्ही प्रॅक्टिस कराल, मी हे दाखवलेली स्टेप जे आहेत ह्या बघून तेवढं तुमचं अनालिसिसचं स्किल वाढत जाणार आहे. त्याचसोबत तुम्ही काय करू शकता, निफ्टी आणि बँक निफ्टीला R S I relative strength index हा आर एस आय हा इंडिकेटर वापरून सध्या स्ट्रेंथ किती आहे मार्केटमध्ये हे देखील समजून घ्यायचा प्रयत्न करा आणि त्याच्यावर आधारित तुम्हाला काय लक्षात येतंय का गोष्टी हे समजून घेण्याचा आणि ते जे लक्षात येईल ते या व्हिडिओच्या खाली कमेंट करण्याचा नक्की प्रयत्न करा. तर हे झालं निफ्टी आणि बँक निफ्टीचं अनालिसिस. आता आपण पुढे जाऊया आणि मी तुम्हाला उरलेले जे दोन इंडेक्स आहेत त्याच्यामध्ये काय झालं हे दाखवतो. इथे जर बघितलं फिन निफ्टीमध्ये, मी आता फिन निफ्टीचं जास्त काही दाखवणार नाही, याचं कारण फिन निफ्टीचा चार्ट सेम आपल्याला बँक निफ्टीसारखा दिसतोय. आता तुम्ही जर बघितलं तर इथे लक्षात येतंय हाय आणि लो बनलाय. आपल्याला आज इथे वर ओपनिंग झालं, खाली आलं, पुन्हा वर गेलो आपण पहिल्या टार्गेटच्या आसपास, तिथनं एक सेलिंग आलं आणि आपण ही सेंटर लेवल जर, अ, पहिल्यांदा सपोर्ट घेत होतो, आता तिथे रेझिस्टन्स घेऊन आपण खाली आलेलो आहोत. तर हे झालं आपल्याला, अ, फिन निफ्टीमध्ये आज दिवसभरामध्ये काय झालं. चार्ट सेम आहे, जेवढा फरक असेल तेवढंच मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर आता आपण काय करूया, याचा वीकली टाइम फ्रेममध्ये जाऊन बघण्याचा प्रयत्न करूया. इथे मी वीकली टाइम फ्रेममध्ये दाखवतो. वीकली टाइम फ्रेममध्ये बघितलं तर फक्त एकच फरक आपल्याला दिसतोय की मी जे तुम्हाला बँक निफ्टीमध्ये सांगितलं होतं ते आपल्याला इथे जर बघायला गेलो तर लक्षात येतं की इथे आपल्याला ट्विझर टॉप पॅटर्न सारखा पॅटर्न दिसायला लागलेला आहे. म्हणजे जिथे जिथपर्यंत हाय ब-, बनले होते सेम राहिलेत, म्हणजे इथे ओपन झालं, इथे क्लोज झालं, इथे ओपन झालं, इथे क्लोज झालं, आपल्याला ह्या दोन्ही कॅन्डल एकसारख्या दिसत आहेत आणि दोघांचे रंग उलटे आहेत. टॉपला बनलंय, पहिली ग्रीन दुसरी रेड आहे. ट्विझर टॉप पॅटर्न ज्याला म्हणतात तो पॅटर्न इथे बनतोय आणि हा निगेटिव्ह पॅटर्न आहे. हा कधी निगेटिव्ह असणार आहे, जर इथे सुद्धा ही एकवीस हजारची लेवल आहे, ही जर खालच्या दिशेनं ब्रेकडाऊन झाली तर आपल्याला इथे एक काय झालंय, ही हा जो एरिया आहे हा सपोर्ट आहे, कदाचित इथपर्यंत खाली येण्याची शक्यता सुद्धा आहे. तर त्याच्यामुळे आपल्याला लक्षात काय ठेवायचं आहे की साधारण वीस हजार सहाशेच्या आसपास आपल्याला पूर्वी इथे हाय बनलेला होता, तर हा हाय जो आहे हा आपल्यासाठी काय म्हणून काम करेल, आता सपोर्ट म्हणून काम करेल. आणि इथपासून आपल्याला हे एकवीस हजार म्हणजे हे चारशे पॉईंट जे आहेत हे आपल्यासाठी इथे जर खाली येणार असेल तर आपल्याला हा स्कोप आहे असं आपल्याला इथे लक्षात येतंय. त्याच्या खाली बघायला गेला तर त्याच्या खाली ही जी गॅप तयार झाली आहे ही गॅप आपल्याला काय म्हणून काम करणार आहे, मी तुम्हाला नीट काढून दाखवतो. ही जी गॅप आहे ही गॅप आपल्याला सपोर्ट म्हणून काम करणार आहे, तर ही सपोर्ट म्हणून काम करणार आहे. तर आपल्याला खाली येताना कोणकोणते लेवल महत्वाचे आहेत ही गोष्ट लक्षात ठेवायची. अर्थात जर एकवीस हजारच्या खाली आलंच नाही, वरच टिकत असेल तर आपल्याला व्होलाटाईल होऊ शकतं, मधोमध राहू शकतं. ही गोष्ट आपल्याला आता बँक निफ्टीच्या अनालिसिसवरनं लक्षात आली असेल. तर आता आपण जाऊया आणि डेली टाइम फ्रेममध्ये बघूया की फिन निफ्टीचा चार्ट आपल्याला कसा दिसतोय. तर फिन निफ्टीमध्ये आपल्याला इथे सुद्धा लक्षात आलं असेल की काय झालं, एक तेजी झाली, त्यानंतर सेलिंग झालं, परत काल एक तेजी झाली होती, आज परत सेलिंग होतंय. जर हे सेलिंग कंटिन्यू झालं आणि एकवीस हजारची लेवल ब्रेक केली तर एम पॅटर्न तयार होईल आणि ह्या एम पॅटर्नमुळे आपल्याला काय होऊ शकतं, आणखीन सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं. आता हे करत असताना आपल्याला काही गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत की इथे बघा, इथे आपल्याला एक गॅप तयार झाली आहे, त्यानंतर इथे एक आपल्याला गॅप तयार झाली आहे. ह्या सगळ्या गॅप आपल्याला सपोर्ट म्हणून काम करणार आहेत. तर ह्या गोष्टी आपल्याला लक्षात ठेवूनच ह्याचं विश्लेषण करावं लागेल. तर हे झालं फिन निफ्टीचं अनालिसिस. आता आपण शेवटच्या इंडेक्सकडे जाऊया ज्याचं नाव आहे निफ्टी मिड कॅप सिलेक्ट. तर निफ्टी मिड कॅप सिलेक्टमध्ये आपण सगळ्यात पहिल्यांदा आज काय झालं हे समजून घेऊया आणि त्यानंतर येणाऱ्या काळामध्ये काय होऊ शकतं ही गोष्ट लक्षात घेऊया. चुकून ही हल्ली मी तुम्हाला इथे दाखवण्याचा प्रयत्न करतोय. खालच्या लेवलला तेवढं महत्त्व नाहीच आहे. तर तुम्ही इथे बघू शकता आपल्या तीन टार्गेटची थेरी जी आहे बरोबर तिसरं टार्गेट अचीव झाल्यानंतर सेलिंग आलं. तुम्ही बघू शकता की इथे ओपन होताना पहिल्या टार्गेटच्या थोडंसं वर ओपन झालं, वरच्या खाली आलं, बाउन्स झाला, इथून जाऊन जाऊन दुसरं टार्गेट आणि तिसरं टार्गेट अचीव झालं, परत सेलिंग आलं, परत वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवलनं रे सपोर्ट म्हणून काम केलं, परत बाउन्स झाला. म्हणजे व्होलाटिलिटी आपल्याला बघायला मिळते. खाली आलं, वर गेलं, परत खाली आलं, परत वर गेलं, अशा पद्धतीनं व्होलाटिलिटी आपल्याला सगळ्याच इंडेक्समध्ये बघायला मिळते. आणि ह्याचं कारण काय आहे? ह्याचं कारण असं आहे की दोन्ही बाजूनं आपल्याला आता प्रेशर आहे. वरच्या बाजूला बघायला गेलं तर आपल्याला इथे रेझिस्टन्स आहे, खालच्या बाजूला बघायला गेलं तर आपल्याला इथे सपोर्ट आहे. आणि दोन्ही बाजूनं प्रेशर असल्यामुळे हळूहळू हळू काय होत जाणार, म्हणजे इथे आल्यानंतर आपल्याला असं थोडंसं साईडवेज होताना बघायला मिळू शकतं. तर हे झालं आपल्याला आज निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली. आता आपण बघूया की वीकली टाइम फ्रेममध्ये हा इंडेक्स थोडासा वेगळा असतो, त्यामुळे इथे आपल्याला लक्ष वेगळ्या पद्धतीनं द्यावं लागतं. इथे तुम्ही बघू शकता की इथे साधारण नऊ हजार दोनशेच्या आसपास आपल्याला एक रेझिस्टन्स बनवल्यानंतर आता आपण तो रेझिस्टन्स ब्रेक केला आणि मागचे जवळजवळ महिना दीड महिना आपण तेजी करतोय. त्यानंतर ह्या आठवड्यात थोडंसं प्रॉफिट बुकिंग आलं होतं, मात्र आता इथे आपल्याला एक वेगळंच दिसतंय. म्हणजे आपण हाय ब्रेक केला मागच्या आठवड्याचा, लो ब्रेक केला आणि रेड कॅन्डल बनवली आहे. पण ही रेड कॅन्डल दिसताना पॉझिटिव्ह आहे आणि मात्र एकूण ओव्हरऑल बघायला गेलं तर आपण इनगल्फ केल्यासारखं केलंय, पण दिसताना आपल्याला हे पॉझिटिव्ह असल्यामुळे आपण असं समजूया की हा हाय जो आहे दहा हजार चारशेचा हा ब्रेक झाला तर आपल्याला येणाऱ्या काळामध्ये आणखीन मोठ्या मुवमेंट सुद्धा निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या इंडेक्समध्ये वीकली टाइम फ्रेममध्ये बघायला मिळू शकतात. साधारणपणे दहा हजारच्या आसपास दहा हजार ते नऊ हजार आठशे हा आपल्याला सपोर्ट झोन आहे असं आपल्याला वीकली टाइम फ्रेममध्ये लक्षात येते. आता आपण जाऊया आणि डेली टाइम फ्रेम बघूया. डेली टाइम फ्रेममध्ये सुद्धा आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्यायची की एवढी मोठी तेजी झाल्यानंतर एक प्रॉफिट बुकिंग येणं अपेक्षित होतं, ते आलंय आणि आता आपण वरच्या दिशेनं चाललोय. जर इथे ही लेवल ब्रेक केली दहा हजार चारशेची तर आपल्याला एन पॅटर्नचा ब्रेकआउट येईल. आता इथे कुठला तरी पॅटर्न बनण्याची शक्यता आहे. आपण एन पॅटर्नचा ब्रेकआउट करू किंवा इथूनच जर खाली येणार असू तर एम पॅटर्न बनवू, डब्ल्यू पॅटर्न बनवू, कुठला ना कुठला तरी आता पॅटर्न होण्याची शक्यता आपल्याला दिसते. तर त्याच्यामुळे आपल्याला थोडंसं सावध होणं आवश्यक आहे. तर ही गोष्ट आपल्याला इथे लक्षात घ्यायची आहे. तर हे झालं चारही इंडेक्सचं विश्लेषण. हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? आवडलं असेल तर नक्की तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या साहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे लाईक आणि चांगल्या चांगल्या कमेंट अवश्य करा. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रेग्युलर येणारे व्हिडिओ जे आहेत ते तुम्हाला मी अपलोड केल्या केल्या विनाविलंब बघता येतील. आजच्या या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.